नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा सर्वांना.
अ, राजू उर्फ प्रदीप मनीराम वैद्य.
तर आपण मिरचीची हे व्हेरायटी आहे, हे एकूण किती एकरामध्ये लावलेली आहे?
अ, हं. ही चार आणि तीन सहा सात एकरमध्ये आहे समजा.
एकूण किती पॉकेट लावले असाल तुम्ही?
साठ पॉकेट.
साठ पॉकेट.
साठ पॉकेट एकशे सतराचे लावले.
अच्छा, तर याची तुम्ही रोप कधी लावले होते
रोप आपण समजा की पंचवीस जूनला लावला आहे, म्हणजे रो रोपटं टाकलं, तिथून तिथून बावीस ते तेवीस दिवसांनी आपण ट्रान्सलेशन म्हणजे दुसऱ्या प्लॉटमध्ये लागवड केली.
आणि हां आणि लागवड? अच्छा, तर लागवड केल्यानंतर तुम्ही याचं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे असं प्लॉटमध्ये बघता दिसून येतच आहे. पण मला हे विचारायचं आहे की यशोदा सीड्सची I P H एकशे सतरा आणि इतर व्हेरायटी याच्यामध्ये आपला काय फरक दिसत आहे आता?
याच्यामध्ये असं जाणवून राहिलं की व्हायरससाठी बिलकुल निश्चिंत, म्हणजे व्हायरस मुक्त आहे ही व्हेरायटी. परत की याच्यामध्ये लागवडीचं जे म्हणजे झाडाला जे मिरची लागून राहिली, फळ लागून राहिला, हे म्हणजे इतर व्हेरायटीपेक्षा खूप चांगलं वाटून राहिलं.
फळ, हां, अच्छा, म्हणजे आपण बघू शकता की मिरचीचं फळ
हा, आणि परत परत फ्लावरिंग ड्रॉप नाही होऊन राहिला, परत ब्लॅक थ्रिपसाठी असं की हेवी अटॅक वाटून नाही राहिला, आणि विक्रीसाठी पण चांगला आहे.
म्हणजे आपल्याला हां म्हणजे बाजारभाव चांगला मिळते.
हा हा
त्याच्यानंतर ब्लॅक थ्रिप्स किंवा कुठल्याही प्रकारचे जे सकिंग पेस्टचे अटॅक आहे त्याचाही प्रादुर्भाव कमी आहे.
कमी आहे, नाहीच्या बरोबरीमध्ये.
अच्छा, नाहीच्या बरोबरीत आहे आणि फ्लावरिंग गळत नाही हिचं.
आणि हे कंटिन्यूमध्ये चालू असतंय.
अच्छा,
कंटिन्यू म्हणजे हिचा तोडा जरी का झाला तरी इतर व्हेरायटी स्टॉप होतात, पण ही व्हेरायटी स्टॉप होत नाही.
हम्म. हिचे एकूण किती तोडे झाले आतापर्यंत तुमचे?
आतापर्यंत दोन तोडे झाले आहे.
दोन तोडे. त्याच्यात तुम्हाला टोटल किती माल निघालेला आहे
आतापर्यंत अडीच ते पावणे तीनशे क्विंटलपर्यंत झाला आहे.
आणि आता तोडून झालेला किती दिवस झाले?
तोडून झाल्याला आता समजा की सात तारखेला तोडून झाला, परत आता सात आणि हे वीस समजा म्हणजे तेरा दिवस झाले, परत तोडायला आलाय
तेरा दिवस. तर बघा, आपण तेरा दिवस झालेला आहे आणि अजून पूर्ण तोडासाठी आपण बघू शकता मिरची तयार आहे. म्हणजे हिचा हिरवी तोडण्यासाठी खूप अतिशय उत्कृष्ट अशी मिरची आहे.
व्हेरायटी. आणि की सांगायचं तात्पर्य असं की या हिशोबाने समजा की पंधरा पंधरा दिवसाने जरी का याच्यात जरी का तोडे आले तर या हिशोबाने सात ते आठ तोडे बसेल असा एक आमचा अंदाज आहे.
अच्छा, म्हणजे या वर्षात तुम्हाला माहित आहे की वातावरण खराब आहे आणि इतर जर व्हेरायट्या बघितल्या तर आपल्याला दिसते की सकिंग पेस्टचा खूप अटॅक आहे आणि खराब झालेला आहे प्लॉट.
हो हो हा हा
अशा परिस्थितीत तुम्ही शेतकरी बांधवांना तुम्ही एक एक कृषी विक्रेता आणि शेतकरी म्हणून काय सल्ला द्याल?
सल्ला तर आम्ही हेच देणार की अ, तुम्ही इतर व्हेरायट्या लावता, इतर व्हेरायट्यामध्ये अ, आज नाईन्टी पर्सेंट शेतकऱ्यांची मिरची गेली आहे.
हम्म.
तर आम्ही सजेस्ट हेच करणार किसान लोकांना किंवा शेतकरी लोकांना की तुम्ही ही व्हेरायटी लावा.
हम्म.
ही व्हेरायटी लावल्यामुळे I P H एकशे सतरा यशोदा कंपनीचं, की ही व्हेरायटी लावल्यापासून तुम्हाला म्हणजे अ, आजपर्यंत तुम्ही ज्या व्हेरायटी लावल्या आणि ज्या व्हेरायटी लावल्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला किंवा तुमची जी फसल गेली, तर ही व्हेरायटी लावल्यामुळे तुमची फसल बी जाणार नाही.
हम्म.
जरी का चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच तुमचे पण सात ते आठ तोडे होणार आणि उत्पादन बी तुम्हाला बी चांगलं मिळणार. हेच आम्ही सजेस्ट करू.
म्हणजे I P H एकशे सतरा ही यशोदा सीड्सची व्हेरायटी लावल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आम्ही हंड्रेड पर्सेंट समाधानी आहे.
म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही लावणार?
हो, नक्कीच लावणार. मिरचीचं वजन तर सर याची म्हणजे वेटेड मिरची आहे याची, म्हणजे याच्यामध्ये मिरची जरी का बारीक असेल पण याच्यामध्ये जो दाण्याचा साईज आहे म्हणजे बियाण्याचा जो साईज आहे हा जास्त म्हणजे ढासून असल्यामुळे वेटेड हा ठस मिरची आहे.
ठस मिरची आहे.
आणि जीपर क्वालिटीमध्ये म्हणजे जरी का आपण बांगलादेशला जरी का मिरची पाठवतो म्हटलं, दिल्लीला जरी का पाठवतो म्हटलं, तर इतर व्हेरायटी काय होते की अ, हे पाठवल्याच्या नंतर चोवीस घंट्यामध्ये माल पूर्ण सडल्यासारखा किंवा पिचपिच होऊन जाते.
हम्म. हम्म.
हा टाईट असल्यामुळे याला काहीच दिक्कत नाही. हा जरी का बेचाळीस घंटा जरी का अम, म्हणजे एक्सपोर्टसाठी जरी का गेला, योग्य मिरची राहणार.
म्हणजे लांब दळणवळणासाठी योग्य मिरची आहे असं म्हणता येईल.
बिलकुल बिलकुल शुअर.
धन्यवाद राजू भाऊ.
ठीक ठीक.
आपण एकशे I P H एकशे सतरा आपण सर्वांनी बघितलं आहे की यशोदा सीड्सचा I P H एकशे सतरा ही अतिशय उत्कृष्ट असं वाहन आहे. अशाही प्रतिकूल परिस्थितीत आपण बघू शकतो पूर्ण प्लॉट की अतिशय सुंदर असा प्लॉट इथं बनलेला आहे आणि उत्कृष्ट असं नियोजन यांनी केलेलं आहे. त्याबद्दल राजू भाऊ तुमचं धन्यवाद. आणि बघा आपण प्लॉट मध्ये बघू शकतो छान
हे हे दाखव ना.
फ्रूट साईज वगैरे छान आलेला आहे. आता ह्या तिसऱ्या तोड्यावर आलेली आहे मिरची आणि आपण बघू शकतो की छान छान साईज आलेला आहे. पंधरा दिवसात दुसरा तोडा येत आहे.
पंधरा दिवसात पंधरा दिवसात दुसरा तोडा येणार. आता पूर्ण झाड वाकून आणि फ्लावरिंग खूप चांगली आहे, कंटिन्यू मध्ये चालूच राहते. जरी का आपण जरी का याला तोडलं तरी पण हे कंटिन्यू फुल ड्रॉप होत नाही, काही नाही. कंटिन्यू तोडलं तरी कंटिन्यू चालू. I P H एकशे सतराची मी तर चाळीस एकर पूर्ण मल्चिंग ड्रीपवर पूर्ण टोटल.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला नऊशे त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी एकोणतीस एकतीस वर कॉल करा.